सरपंच Santosh Deshmukh यांच्या हत्याकांडाला एक महिना होऊन 15 दिवस पूर्ण झाले. त्याच अनुषंगानं मोका अंतर्गत कारवाई जी आहे ती वाल्मिक कराडवरती करण्यात आली होती. वाल्मिक कराडला सुरुवातीला 7 दिवसांची SIT कोठडी सुनावण्यात आली, मात्र ती SIT कोठडी आज 22 जानेवारीला संपली आणि त्याच नंतर वाल्मिक कराडला विशीद्वारे बीडच्या न्यायालयामध्ये प्रेझेंट करण्यात आलं. मात्र वाल्मिक कराडला आता 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आलेली आहे. वाल्मिक कराडला बीड शहर पोलीस ठाण्यामधनं काढून आता वैद्यकीय तपासणीसाठी बीड जिल्हा रुग्णालयामध्ये नेण्यात आलं होतं. संपूर्ण वैद्यकीय तपासणी करण्यात आली, संपूर्ण चाचण्या ज्या असतात, संपूर्ण ब्लडच्या चाचण्या असतात, त्याचबरोबर वाल्मिक कराडला बीपीचा त्रास आणि शुगरचा त्रास असल्यामुळे संपूर्ण वैद्यकीय तपासणी करून वाल्मिक कराडला आता हे जे बीडचं जिल्हा कारागृह आहे याच कारागृहामध्ये वाल्मिक कराडला पुढचे 14 दिवस काढावे लागणार आहे, जे की मयत सरपंच Santosh Deshmukh यांच्या हत्याकांडानंतर मकोका अंतर्गत कारवाई करण्यात आली होती आणि त्याच कारवाईच्या अनुषंगानं वाल्मिक कराडला जे आहे ते आता बीडच्या कारागृहामध्ये ठेवण्यात येणार आहे. पुढले 14 दिवस जे आहे ते वाल्मिक कराडचे याच कारागृहामध्ये जाणार आहेत. आपण बघू शकतो हे ते कारागृह आहे, याच कारागृहामध्ये वाल्मिक कराडचे पुढचे 14 दिवस त्या ठिकाणी राहणार आहेत. नक्कीच येणाऱ्या 14 दिवसामध्ये आणखी पुढे काय घडतंय आणि या संपूर्ण प्रक्रियेमध्ये वाल्मिक कराडला ज्यावेळेस 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी मकोका अंतर्गत सुनावण्यात आली होती, सर्वप्रथम आपण बघू शकतो की जो की 7 दिवस Walmik Karad बीड शहर पोलीस ठाण्यामध्ये म्हणजे लोकापमध्ये होता आणि त्याच नंतर 22 तारखेला आज वाल्मिक कराडचे पहिले 7 दिवस संपले आणि पुढील 14 दिवसाची जी न्यायालयीन कोठडी दिली त्याच्या अगोदर ज्यावेळेस कारागृहामध्ये आणण्यात आलं त्या कारागृहाच्या आणण्याच्या अगोदर वाल्मिक कराडची संपूर्ण वैद्यकीय तपासणी बीड जिल्हा रुग्णालयामध्ये करण्यात आली. ती तपासणी पूर्ण होऊन वाल्मिक कराडला आता ह्याच कारागृहामध्ये ठेवण्यात येणार आहे. पुढचे 14 दिवस आता वाल्मिक कराडचे 5 फेब्रुवारीपर्यंतचे त्या कारागृहामध्ये असणार आहेत. Mumbai तकसाठी योगेश काशीद, बीड.